नमस्कार. एक ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या आठवड्यात आपण दररोज एक नवीन गोष्ट जाणून घेणार आहोत, जी आपल्याला, आपल्या मुलांना आणि आपल्या गावाला निरोगी ठेवायला मदत करेल. काल आपण स्तनपानाचं महत्त्व हा व्हिडिओ पाहिला. आजच्या भागात आपण बोलणार आहोत मुलांसाठी संतुलित आहार. आपल्या मुलांच्या ताटात काय आहे हेच त्यांच्या आरोग्याचं भविष्य ठरवतं. आज आपण संतुलित आहार म्हणजे काय आणि मुलांच्या वाढीसाठी का महत्त्वाचा ते पाहूयात. लहान मुलांच्या शरीराला रोज खेळायला, शिकायला आणि वाढायला खूप ताकद लागते. फक्त पोट भरलं म्हणून पोषण मिळालं असं नाही. जर मुलांना एकच प्रकारचं अन्न वारंवार दिलं तर काही गोष्टींची कमतरता राहते आणि याचमुळं मुलं अशक्त होतात, वारंवार आजारी पडतात आणि अभ्यासात लक्ष कमी लागतं. संतुलित आहार म्हणजे आपल्या ताटात सगळ्या गोष्टी योग्य प्रमाणात असणं. भाकरी किंवा भात, डाळी किंवा कडधान्य, पालेभाज्या आणि इतर भाज्या, एखादं फळ आणि शक्य असेल तर दूध किंवा दुधाचे पदार्थ. इतकं झालं की मुलांना सगळं पोषण मिळतं. महागड्या वस्तूंची गरज नसते. आपल्या घरीच, आपल्या शेतातच, आपल्या जवळच्या बाजारातच अगदी सहज मिळणाऱ्या पदार्थांनीही योग्य आहार आपल्याला मुलांना देता येतो. आता उदाहरण घेऊयात. कधी सकाळी पोहे शेंगदाणे घालून दिले, दुपारी भात, डाळ आणि भाजी दिली, सायंकाळी भाकर किंवा दूध किंवा मग फळं. अशा छोट्या बदलांनी मुलं रोज थोडी थोडी ताकद जमा करत जातात. डाळीमधून प्रोटीन मिळतं, भाज्यांमधून जीवनसत्व आणि लोह मिळतं, फळांमधून ऊर्जा मिळते. तुम्हा सर्वांना एक छोटीशी गोष्ट सांगतो. एका गावात सीताताईच्या मुलीला नेहमी थकवा येत होता. आशा सेविकेच्या सांगण्यावरून त्यांनी रोज ताटात डाळ, पालेभाजी आणि फळं द्यायला सुरुवात केली. फक्त दोनच महिन्यात मुलीचं वजन वाढलं, चेहऱ्यावरती तेज आलं आणि ती शाळेत खेळायला सुद्धा लागली. त्यामुळं प्रत्येक पालकांनी हे लक्षात ठेवा, आपल्या मुलांचं भविष्य आपल्या स्वयंपाकघरातच ठरतं. मुलांच्या ताटात दररोज एकतरी भाजी, एकतरी डाळ आणि पालेभाजी, अधूनमधून फळं हे आपल्या मुलांना मिळणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपल्या गावातील आपल्या आशा सेविका प्रत्येक घरात जाऊन ही महत्त्वाची माहिती तुम्हा सर्वांना, सर्व पालकांना ही वारंवार देत असते. आपल्या गावातलं प्रत्येक मूल निरोगी कसं राहावं, हसतमुख कसं राहावं आणि आपलं गाव संपूर्णतः कुपोषणमुक्त कसं झालं पाहिजे यावरच ते खूप कष्ट घेत असतात. चला, आजपासून ठरवूया, संतुलित आहार घ्यायचा, मुलांचं आरोग्य जपायचं आणि आपल्या गावाला कुपोषणमुक्त करायचं. कारण निरोगी बालपण म्हणजेच उज्ज्वल भविष्य. सर्व आशाताईंना एक विनंती, आपण हा व्हिडिओ किती जणांना शेअर केला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी त्वरित चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.